नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. आज आपण पाहणार आहोत 2 ते 2.5 वर्षाच्या मुलीसाठी घागरा चोली. त्यासाठी हे मी 1 मीटर अस्तर घेतलेलं आहे. हे संपूर्ण अस्तर मी आपल्या स्कर्टसाठी वापरणार आहे, घागऱ्यासाठी. ह्याचा पन्ना 36चा आहे आणि उंची ही 17 इंच आहे. आता ह्याचे मी 2 तुकडे करून घेणार आहे. आपल्या स्कर्टची संपूर्ण उंची असणार आहे 20 इंचाचा हा स्कर्ट असणार आहे. तर आता ह्या अस्तराचे मी 2 तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे बघा, हे ब्रॉकेट्सचे जे तुकडे आहेत ना, मी आधी पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवले होते, जे मी 4-4 इंचाचे ब्लाऊज पीसचे तुकडे केले आणि जॉईन केले, तेच आता मी घेतलेले आहेत आणि ह्याचाच मी स्कर्ट बनवणार आहे, घागरा. तर आता याच्यावर आपण अस्तर ठेवून देणार आहे आणि अस्तर जर आपलं 17 ते 18 इंच आहे ना, त्याच्यापेक्षा 2 इंच जास्त मी स्कर्ट घेते आहे. 17 इंचाचा स्कर्ट आहे, 19 इंचाचा हा आपला खालचा मेन ब्रॉकेट्सचा कापडाचा स्कर्ट असणार आहे. तर हे मी आता 19 इंचावर मार्किंग करते आणि आता आपण हे कापड आपण कट करून घेऊया. आता पहा इथे मी काय करते आहे, हे संपूर्ण कापड मी उघडून दाखवते. तर हे संपूर्ण मोजाल ना, तर हे 80 इंचाचं होणार आहे. म्हणजे 75 ते 80 इंच तुम्ही घ्या, छान मस्त घेर येतो. आणि आता हे काय करणार आहे, हे दोन्ही अस्तर मी जॉईन करणार आणि ह्या संपूर्ण ह्या घेराला लावणार. आता आज आपला रंग आहे आपला ग्रे कलर, तर ग्रे कलरचं हे माझ्याकडे एवढं कापड होतं, अर्धा मीटर तुम्ही पकडून चला, हे अर्धा मीटरचं कापड आहे. तर आता काय करणार आहे, ह्याच्या मी 2 पट्ट्या काढणार आहे 3-3 इंचाच्या, आणि ह्या पट्ट्या आपण ना खाली बॉर्डरला लावूया, म्हणजे आपला ग्रे रंग पण येईल स्कर्टला. कारण मी ब्लाऊज तर ग्रे कलरचा शिवणारच आहे, पण अख्खा ड्रेस ग्रे कलरचा थोडासा डल लुक दिला असता, म्हणून मी हा मल्टी कलरचा स्कर्ट शिवणार आहे. आणि वरती ब्लाऊज ग्रे कलरचा आणि खाली स्कर्ट मल्टी कलरचा आणि त्याला खाली बॉर्डर आपण ग्रे कलरची करायची आहे. तर आता हे मी बॉर्डरसाठी हे 3 इंचाच्या ह्या पट्ट्या कापलेल्या आहेत, अशा मी 2 पट्ट्या कापून घेते आहे. आणि मग ना ह्या पट्ट्या आपण पट्ट्यावर नुसती पट्टी नाही लावायची, आपल्याला त्याच्यावरती ना अशी काचेची लेस पण लावायची आहे, ही अशी वाली. काय होतं म्हणजे अशी जरा नवरात्रीचा लुक येतो छानपैकी घागऱ्याचा, म्हणून ही आपण लेस पण लावून घ्यायची आहे. तर आता हे संपूर्ण मी शिवून घेते. हे शिवलं आहे बघा, आता खाली अस्तर पण जॉईन केलेलं आहे, आतल्या बाजूला अस्तर लावलेलं आहे आणि खाली बघा ती ग्रे कलरची बॉर्डर लावली.
तो रॉ सिल्कचं कापड आहे ग्रेवालं आणि त्याच्यावरती आपली लेस लावलेली आहे. तर हा संपूर्ण स्कर्ट म्हणजे हे तयार झालेलं आहे. आता ह्याला मी प्लीट्स टाकून घेऊन वरती परत ग्रे रंगाचीच कमरेला पट्टी लावून घेऊया. म्हणजे असं टोटल मिळून आपला हा 20 इंच उंचीचा हा स्कर्ट तयार होऊन जाईल. तर हे कापड मी तुम्हाला दाखवते की हे मी वरती कमरेला लावणार आहे. हे बघा, संपूर्ण स्कर्ट आपलं तयार झालेलं आहे. तर मला कमेंट करून सांगा की हा स्कर्ट कसा दिसतोय. मला तर खूप आवडला, खरंच खूप सुंदर दिसते. म्हणजे तुमच्या उरलेले जे ब्लाऊज पीसच्या तुकड्यांपासून पण तुम्ही एवढा सुंदर स्कर्ट तयार करू शकता. आता ह्याला मी एक 20 इंचाचं इलॅस्टिक टाकणार आहे, 19 ते 20 इंचाचं. तर आपला स्कर्ट झालेला आहे कंप्लीट. आता मी हे ग्रे कलरचं कापड घेतलेलं आहे आणि आतमध्ये त्याला अस्तराला सफेद रंगाचं कापड घेतलेलं आहे. तर आता आपण खालून कापड नीट करून घेऊया. सरळ एक लाईन टाकून घेते आहे. आणि आता उंची मी इथे बघा 2 ते 2.5 वर्षाची मुलगी आहे, तर तिला मी उंची ब्लाऊजची घेते 10 इंच, म्हणजे तयार होऊन हा 9 इंचाचा तयार होईल. आणि छाती मी तिची 20 इंच घेतलेली आहे. शोल्डर आपण 4 इंच घेऊया इथे. मुंड्याची खोली 4.5 इंच घेते आहे, कारण हा हॉल्टर नेक आहे ना म्हणून. आणि इथे बघा 6.5 ते 7 इंचावर तुम्ही मार्किंग करा. मुलीच्या साईजप्रमाणे तुम्ही फिटिंग करा, थोडं लूज असलेलं चांगलं म्हणजे फिट करता येईल. तर 7 इंचावर छाती टाकली आणि 6.5 इंचावर आपली कंबर टाकली. गळ्याची रुंदी मी 2 इंच टाकलेली आहे. आणि आता इथे फिटिंगवर 1.5 इंचावर मार्किंग करून आता आपण क्रॉस लाईन मारून घेऊया, म्हणजे हा आपला हॉल्टर नेक तयार होईल. आणि थोडा कर्वमध्ये त्याला शेप द्यायचा आणि इथे पण 0.25 इंच खाली जाऊन कर्वमध्ये शेप द्यायचा, कुठे गळ्याच्या इथे. आणि आता संपूर्ण हे कटिंग करून घेऊया. हा आपला फ्रंट पार्ट आहे. आता फ्रंट भाग आपण कट करून घेऊया. बघा मी 0.25 इंचावर उतार टाकलेला आहे, तो उतार घ्यायला विसरू नका, नाहीतर गळ्याच्या इथे टाईट बसेल म्हणून. आता बघा आपला अस्तर आणि मेन पार्ट दोन्ही कटिंग करून झालेले आहेत. आता पाठील भागाला बघा मी ह्याच्या आधी दोन तीन व्हिडिओमध्ये जशा पाठीमागे रश्शा लावल्या होत्या तशाच लावायच्या आहेत. तर आपण काय करायचे, जिथे आपली मुंडा खोली आली ना तिथे मार्किंग करून घेऊया. खालून पहिले कपडा मी नीट सरळ करून घेते आहे. साईडची फिटिंगची मार्किंग केलेली आहे आणि आता मुंढ्याची जिथे मी मार्किंग केलेली आहे ना तिथे स्ट्रेट लाईन मारून घेऊया. आणि आता काय करायचं, आपल्याला इकडे रश्शा लावायच्या आहेत, जिथे बंद बाजू आहे तिथून मोजायचं आहे, 1.5 इंचावर मार्किंग करून घेऊया. आणि आता स्ट्रेट लाईन मारून घ्यायची आणि नंतर मग आपण संपूर्ण कट करून घेऊया. मध्ये पिन लावून घेते म्हणजे हलू नयेत कापड, कारण अस्तर पण आहे आतमध्ये. अस्तर आणि मेन कापड दोघांची मी एक साथ कटिंग केलेली आहे. आता बघा हे 4 पार्ट आपले तयार झालेले आहेत आणि हे पुढील भागाचे 2 पार्ट तयार झालेले आहेत. आता काय करूया, पुढील भाग आपण शिवायला घेऊया. तर काय करायचं आहे, मुंढ्याकडे आणि कमरेला शिवायचं आहे, गळ्याला शिलाई मारायची नाही, लक्षात ठेवा. मी फक्त बघा, लक्ष देऊन बघा, मी फक्त मुंढ्याला शिलाई मारते.
आणि खाली कमरेला शिलाई मारते, गळ्याला शिलाई नाही मारायची आहे, गळा तसाच ठेवायचा आहे. आणि मग याला नॉचेस पाडून आपण पलटवून घेऊया. आता आपलं संपूर्ण टॉप पार्ट उलटा करून झालेला आहे आणि आता मी त्याला किनारीची शिलाई मारते आहे. तुम्ही लक्ष दिलं असेल तर कळलं असेल तुम्हाला की मी गळ्याच्या बाजूला शिलाई नव्हती मारली आहे, तर कारण तिथे ना आपल्याला मस्तपैकी छानशी कॉलर लावायची आहे. लेसचीच कॉलर मी लावणार आहे, तुम्ही पुढे पाहालच. तर आता हे झालेलं आहे आपलं शिवून. आता ह्याचा मी मध्यभाग काढते आहे, कारण मी तो जो एक मिशोवरनं पॅच घेतला होता तो लावते मध्ये. मला ग्रे कलर जरा जास्त दाखवायचा आहे म्हणून मी जास्त काही लावणार नाही आहे. जस्ट मध्ये एक पॅच लावायचा आहे की जो स्कर्टला मॅच होईल, मल्टी कलर, कारण नवरात्रीमध्ये कसे कलरफुलच असतात ना कपडे, म्हणून हा एक मल्टी कलरचा सेंटरला पॅच आहे. तर हा पॅच मी फक्त लावणार आहे. गळ्याला एक आपली लेसच लावणार आहे गळ्याच्या साईडला. तर आता फ्रंट भाग आपला झालेला आहे, आता पाठील भाग पण तयार करून घेऊया. तर पाठील भागाला काय करायचं आहे, आपल्याला नाड्या लावायच्या आहेत. तर मी ह्या 8-8 इंचाच्या ह्या नाड्या कापलेल्या आहेत, 4 नाड्या. आधी इथे 2 मार्किंग करून घेते आहे की आपल्याला इथे 4 नाड्या लावायच्या आहेत. तर ह्या नाड्या पहा मी इथे मध्ये अडकवते आणि आपण कडेने शिलाई मारून घेऊया, दापटीप मारून घेऊया. आणि ही संपूर्ण दापटीप मारून झाली की कडेला आपण कोपऱ्यामध्ये नॉचेस पाडून घ्यायचे आणि उलटं करून घ्यायचं आहे. हे पहा आता इथे मी ना किनारीची शिलाई मारून घेते आहे. असेच आपले दोन्ही पार्ट तयार करून घेऊया आपण. हा एक पार्ट झालेला आहे आणि आता आपला हा दुसरा पण पार्ट मी तयार करून घेते. दोघांची पद्धत सेम आहे म्हणून दुसरा दाखवला नाही मी. आता काय करूया आपण फिटिंग करून घेऊया फ्रंट आणि बॅक. 1.5 इंचावर फिटिंगची शिलाई मारायची आणि पाव इंचावर लुजिंगची शिलाई मारायची. आता इथे मी बघा 1.5 इंचावर शिलाई मारते आहे. कडेला डबल लॉक करायला विसरू नका. आणि ही पाव इंचावर लुजिंगची शिलाई अशी दोन्ही बाजूला आपण करून घेऊया.
आणि त्याच्यानंतर ना आता आपल्याला खाली ना एक कवड्याची लेस पण लावायची आहे, ते तर मी पुढे दाखवेनच तुम्हाला. लेस लावते ते. मी जास्ती अति केलेलं नाही आहे काहीच. आता फक्त कॉलर एक लावायची आपल्याला की आपला संपूर्ण टॉप तयार होईल. मला कमेंट करायला विसरू नका, कमेंट करत जा की कसा झालेला आहे तयार ड्रेस. आता ही बघा, ही कवड्याची लेस जी आपण मीशोवरून घेतली होती ती मी इथे टाकते. ह्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. जे कोणी नवीन सबस्क्रायबर ताई असतील ना त्यांना जर ही लेस घ्यायची असेल ना तर खरंच हिची क्वालिटी खूपच सुंदर आहे. ही कवड्याची लेस पण छान आहे. परत हे जो सेंटरला पॅच लावला आहे तो पण खरंच खूप चांगल्या क्वालिटीचा आहे. आणि जी मी घागऱ्याला लेस लावली तिची पण क्वालिटी खूप छान आहे. म्हणजे मी ऑलमोस्ट माझे सगळे नवरात्रीमधले ड्रेसेस, 9 ड्रेसेस त्या लेसने तयार झालेले आहेत. जे या तिन्ही प्रकार मी वापरले, ह्या 2 लेस आणि हे पॅच. तर ही पहा आपली लेस तयार झालेली लावून किती सुंदर दिसते बघा. अशीच आणखीन एक दुसरी पण एक लेस येते, ती पण छान वाटते. आता ही बघा, आता हे मी गळ्याला लावायला लेस घेतलेली आहे. तर मी गळा मोजते आहे तर बरोबर 4 इंच आहे. तर मी 4च्या दुप्पट घेणार आहे, 8.5 इंच घेणार आहे आणि 8 इंचमध्ये अर्धा इंच मार्जिन टाकणार आहे आणि 8.5वर मी कट केलेलं आहे. ओके. आणि जे काही कडेचे जे आरसे आहेत ना ते मी काढून घेते आहे. आता काय करायची आहे, ही लेसला लावण्यासाठी ना कडेला 2 रश्शा घ्यायच्या आहेत, एक 8 ते 10 इंचाच्या. ह्या 2 रश्शा मी घेतलेल्या आहेत. आणि आता काय करूया, ही लेस आहे ना, हे बघा इथे आपल्याला त्या रश्शा लावायच्या आहेत. इथे एक लावणार आहे, ह्या बाजूला लावणार आहे, पण ती आपण नंतर लावायची. आधी आपण काय करूया, ही लेस आहे ना तिला मध्ये फोल्ड करून घ्यायचं आणि मार्किंग करून घ्यायचं. तसंच आपल्या टॉप पार्टला पण मध्ये फोल्ड करून मार्किंग करून घ्यायचं आणि बरोबर मध्यावरनं आपण लावायची आहे लेस. ठीक आहे. ही बघा अशी फोल्ड करून अशी लागणार आहे. तर बरोबर ती मध्यावरून, म्हणजे तो बरोबर जे मार्किंगचा भाग मधोमध आला पाहिजे. तर आता इथे बघा मी मध्यावर बरोबर ठेवून आता कडेने किनारीची शिलाई मारून घेते आणि पाव इंचच कपडा आतमध्ये दाबायचा आहे. आता बघा पुढील भागाला आपली लेस लावून झालेली आहे. आता काय करायचे, जे आपल्या त्या रश्श्या आहेत ना त्यामध्ये लावायच्या लेसला कडेला आणि ती लेस उलटी करायची आणि शिवून घ्यायचं. ही पद्धतीने शिवलात ना तर कॉलर वगैरे पण खूप इझी जाते. आधीच तयार करण्यापेक्षा ना नंतर तयार करायची कधी पण कॉलर पण अशीच करायची. मी याच्या अगोदर बघा मी सदराचा व्हिडिओ टाकला, त्याच्यामध्ये कॉलर मी कशी बनवली आहे तुम्ही पहा, खूप सोपी पद्धत आहे. तर हे पण प्रकार तसाच झालेला आहे. आता ते उलटवून घेतलं मी आणि शिलाई मारून घेऊया. किती इझी पडलं बघा हे करायला.
बस झालं. आणि आता बघा आपलं संपूर्ण ब्लाऊज तयार झालेलं आहे. आता फक्त कडेला आपल्याला त्याला लटकन लावून घ्यायचे आहेत. तर लटकनचं काय मी व्हिडिओ बनवतानाच नाही टाकलेला आहे, पण लावतानाचं म्हणजे तयार केलेले लटकन तुम्हाला दाखवलेले आहेत. ह्याच्या पुढील कधीतरी व्हिडिओमध्ये किंवा फक्त लटकनचाच व्हिडिओ एखादा जर तुमचे कमेंट्स आले तर मी बनवेन. तर हे लटकन्स मी बनवलेले आहेत, हे टोटल मी 6 लटकन बनवले आणि आता त्या ब्लाऊजला मी ते लावून घेतले. आणि आता आपण संपूर्ण मी लुक तुम्हाला पुढे दाखवते की कसा झालेला आहे. तर मला नक्की कमेंट करायला विसरू नका की कसा झालेला आहे हा घागरा चोली. आणि याच्या पुढील व्हिडिओमध्ये काय पाहायला आवडेल ते पण सांगत जा. जर माझ्याकडे ते कापड अवेलेबल असेल तर मी नक्की बनवण्याचा प्रयत्न करेन. तर हे पहा, लटकन पण खूप सुंदर दिसत आहेत, त्याला लावलेले आहेत. वा, खूपच सुंदर दिसतंय, खरंच खूप छान दिसतंय. संपूर्ण ड्रेस तयार झालेला आहे. नक्की कमेंट करा आणि हाईप करायला विसरू नका. आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी Shivankala by Priti या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.